माहिती तंत्रज्ञान अर्थात I T क्षेत्र म्हणजे गल्लेलठ्ठ पगाराची नोकरी. या क्षेत्रात करिअर करावं असं अनेक तरुण तरुणींना वाटतं. पण या क्षेत्रात काम करताना पैसा मिळत असला तरी प्रचंड ताणतणाव असतो. नोकरी टिकवण्यासाठी सतत स्पर्धेला सामोरं जावं लागतं. इथलं अस्थिर व अमानवीय लाईफस्टाईल यामुळं अनेकदा नैराश्य येतं. मग यातूनच आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं जातं. अशी दुर्दैवी घटना पुण्यातील हिंजवडी इथली एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी I T अभियंता तरुणीच्या बाबतीत घडली. तिनं एकविसाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. सॉरी, मला माफ करा, मी स्व इच्छेने जीवन संपवते, माझी जगायची इच्छा संपलीये, अशी चिठ्ठी लिहून तिनं मृत्यूला जवळ केलंय. काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात prahaarnewsline. Hinjawadi इथं the crown green society नावाची बहुमजली इमारत आहे. या इमारतीच्या एकविसाव्या मजल्यावरून उडी मारून अभिलाषा भाऊसाहेब कोथिंबिरे या पंचवीस वर्षाच्या तरुणीनं आत्महत्या केली. हिंजवडीतील गुरुप्रसाद होम्स इथं ती राहत होती. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव तिचं मूळ गाव. अभिलाषा हिंजवडी I T पार्कमधील एका नामांकित I T कंपनीत अभियंता म्हणून कार्यरत होती. एकतीस मे रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी दुचाकीवरून the crown green सोसायटीत आली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये अभिलाषा पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांनी लिफ्टमधून एकविसाव्या मजल्यावर जाताना दिसली. काही क्षणातच तिने तिथून खाली उडी मारून आपलं जीवन संपवलं. या घटनेची माहिती मिळताच रात्रगस्त अधिकारी आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पार्किंगमध्ये असलेल्या दुचाकीच्या नंबरवरून ओळख पटवली. दुचाकीच्या डिक्कीत मिळालेल्या मोबाईलवरून संपर्क साधल्यावर अभिलाषा कोथिंबिरे असल्याचं स्पष्ट झालं. अभिलाषा हिंजवडीतील गुरुप्रसाद होम्समध्ये राहत होती. तिची रूममेट आकांक्षा ठाकरे हिनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अभिलाषा रात्री एक वाजेपर्यंत घरी होती. आकांक्षा सकाळी पाच वाजता उठल्यानंतर तिला तिच्या रूममध्ये अभिलाषा दिसली नाही. बाथरूमच्या भिंतीवर रक्ताचे पुसट डाग दिसले, मात्र त्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात आलं. काही वेळाने पुन्हा रूमची पाहणी केली असता तिच्या पलंगाजवळ रक्त लागलेले नॅपकिन, इनर व उशीचे कव्हर सापडलं. पोलिसांनी घराची झडती घेतली. त्यावेळी अभिलाषानं लिहिलेली suicide नोट पोलिसांनी जप्त केली. सॉरी, मला माफ करा, मी हे स्व इच्छेने करत आहे, माझी जगायची इच्छा संपलीये, असं तिने या चिठ्ठीत लिहिलं होतं. त्या नोटमध्ये तिने कोणालाही जबाबदार धरलेलं नाही. तिची रूममेट आकांक्षा ठाकरे हिने पोलिसांना सांगितलं की अभिलाषा गेल्या काळापासून मानसिक ताणतणावात होती. हिंजवडी पोलीस याचा तपास करत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.